लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या पदर पदयात्रेला आरंभ झालेला आहे. लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. विष्णुभाऊ, एक्केचाळीस दिवसाची पदयात्रा मुंबई ते नागपूर काढताय, काय मागण्या आहेत?
आजपासून जवळजवळ एक्केचाळीस दिवसाची राजधानी ते उपराजधानी अशी महापदयात्रेचं आयोजन लहुजी शक्ती सेनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला या देशातल्या सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी एकत्रित आरक्षणाच्या उपवर्गीकरणासंदर्भामध्ये निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतल्यानंतर या देशातील जवळजवळ पाच राज्याने या निर्णयाची अंमलबजावणी केलेली आहे. अगदी काल परवा उदयास आलेलं तेलंगणा राज्य, त्या राज्याने देखील या आरक्षणाची उपवर्गीकरण करून तिथल्या शोषित पीडित जातींना न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. मात्र ज्या महाराष्ट्र राज्याला आम्ही पुरोगामी राज्य म्हणतो, ज्या महाराष्ट्र राज्याला आम्ही फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो, त्या राज्यामध्ये अद्यापही या शोषित पीडित मातंग समाज आणि इतर उपेक्षित घटकांना न्याय देण्यास या ठिकाणी विलंब होत आहे. ही परिस्थिती असताना एकंदरीत या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये सत्ताधारी आहेत, मात्र या ठिकाणचा विरोधक देखील आमच्या बाजूने बोलत नाही, इथले विद्वान देखील आमच्या बाजूने बोलत नाही. गेल्या वर्षभरापासून या ठिकाणी सातत्याने हा समाज इथल्या सत्ताधाऱ्यांकडे ही मागणी करत असताना आज परिस्थिती जवळजवळ गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून हा मातंग समाज या आरक्षणाचा लाभ मिळत नसल्याने या ठिकाणी सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये अद्यापही ताटकळत या ठिकाणी उभा आहे. दुर्दैवाने जर परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांच्यामुळं या आरक्षणाची निर्मिती झाली, घटना अस्तित्वात आली, ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कर्मभूमी हे महाराष्ट्र राज्य आणि ज्या महाव्यक् अधिव्यक्त्यांनी, ज्या न्यायमूर्तींनी हा निर्णय घेतला ते भूषण गवई देखील हे देखील महाराष्ट्राचे सुपुत्र असताना याच महाराष्ट्र राज्यामध्ये एवढा अन्याय का, हा प्रश्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सरकारला या ठिकाणी विचारत आहे.
परंतु याचं जे प्रयोजन आहे यातलं फक्त आरक्षणाचं उपवर्गीकरणाचीच मागणी आहे की अजून काही मागणी आहे?
सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये जर आपण पाहिलं तर अनुसूचित जातीवरील अन्याय अत्याचाराच्या घटनेमध्ये वाढ झालेली आहे. ही परिस्थिती असताना आमच्या सोनाईचं अहिल्यानगरचं प्रकरण असेल, त्या ठिकाणी आमच्या मातंग समाजाच्या तरुणाला, युवकाला त्या ठिकाणी बेदम मारहाण देऊन त्याच्यावरती प्राणघातक हल्ला केला आणि जातीवाचक त्या ठिकाणी त्याच्यावरती ॲट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर त्या ठिकाणच्या जातीवादी लोकांनी त्या विरोधामध्ये मोर्चे काढून समाजाच्या नेत्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या अगोदर मागच्या महिन्यामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये आमच्या वासंती खडके नावा खडसे नावाची आमची महिला, तिच्यावरती प्राणघातक हल्ला झाल्यानंतर तिने रितसर तक्रार पोलीस स्टेशनला दिली, मात्र जवळजवळ पंधरा दिवस पोलीस स्टेशननी कुठलीही दखल घेतली नाही. त्या पंधरा दिवसानंतर तिथल्या जातीवाद्यांनी आमच्या विरोधामध्ये तू कंप्लेंट देखील जातीवादी अॅट्रॉसिटी दाखल करते, अशा पद्धतीला तिला धमकावून त्या ठिकाणी तिला मारहाण करण्यात आली आणि तिला चाकूने भोकसण्यात आलं. ती महिला आज देखील हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी ॲडमिट आहे. आम्ही अनेक प्रकरणं राज्यातली बघतो. सध्याचं डॉक्टर संपदा मुंडे यांचं प्रकरण सुरू आहे, त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी त्या घटनेचा निषेधच व्यक्त करतो. मात्र या मातंग महिला देखील मरता मरता या ठिकाणी वाचलेली आहे. ती आता सध्या सुद्धा ती I C यूमध्ये आहे. मात्र तिच्या प्रश्नावरती इथलं महिला आयोग बोलत नाही, इथला विरोधक बोलत नाही, इथले विद्वान देखील बोलत नाही. अनेक या ठिकाणचे राजकीय मंडळी या सगळ्या प्रश्नावर बोलत असताना आपण अनेक वर्ष पाहतो की मातंग समाजाच्या प्रश्नावर मात्र इथली व्यवस्था बोलत नाही, विद्वान बोलत नाही, विरोधक बोलत नाही. त्यामुळे त्यांना बोलतं करण्यासाठी आणि या सरकारला जाब विचारण्यासाठी उपवर्गीकरणाच्या बरोबरचा जो विषय घेतलेला आहे तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये मातंग समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ हा महामोर्चा बारा डिसेंबरला नागपूर या ठिकाणी होणार आहे.
या सगळ्या अनुषंगानं गेल्या काही दिवसापूर्वी तुम्ही जे काही वेगवेगळे कार्यक्रम घेतले त्या कार्यक्रमात राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री तुमच्या स्टेजवर पाहायला मिळाले. त्याचबरोबर लहुजी साळवे आयोगाच्याही वेगवेगळ्या शिफारसींच्या अंमलबजावणीच्याही घोषणा झाल्या. त्याची काय प्रत्यक्षात काय आलं नाही?
सरकारने सध्या लहुजी शक्ती सेना महायुतीमध्ये घटक पक्ष मित्र पक्ष म्हणून काम करते. सध्या जर आपण जर परिस्थिती पाहिली तर ह्या रा- महाराष्ट्र राज्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक अशा पद्धतीचं यांना बहुमत या ठिकाणी मिळालेलं आहे. हे बहुमत मिळण्याचं कारणच एवढं आहे की शंभर टक्के मातंग समाजाने यावेळेस महायुतीला मताचं दान दिलेलं आहे. मात्र हे दान देत असताना आमची त्यांच्याकडे मागणी होती की आम्ही या ठिकाणी कुठली पदं कुठल्या कमिट्या मागितल्या नव्हत्या, तर या ठिकाणी सर्व महाराष्ट्र राज्यातील मातंग समाजाला या ठिकाणी न्याय देण्यासाठी त्यांच्याकडे आम्ही मागणी केली होती. मात्र दुर्दैवाने या ठिकाणी अनेक त्यांच्याबरोबर चर्चा झाल्या, मिटिंगा झाल्या. आम्ही सध्या देखील महायुतीचे घटक पक्ष आहोत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी आमच्या चर्चा होतात. मात्र या ठिकाणी सध्याच्या परिस्थितीमध्ये गोड बोलण्याच्या व्यतिरिक्त आणि या ठिकाणी मुदतवाढ देण्याच्या व्यतिरिक्त या ठिकाणी सरकार कुठलंही या ठिकाणी पाऊल उचलत नाही. त्यामुळं त्याच्या निषेधार्थ देखील ही महापदयात्रा त्याचं सुरुवात आज या ठिकाणी आम्ही करतो.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मतदानाच्या रूपात जे दान दिलं त्याचे रिटर्न्स मिळाले नाहीयेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्ही यांच्या सोबत असाल, यांच्या विरोधात भूमिका घ्याल, काय करणार आहात?
निश्चित या ठिकाणी लहुजी शक्ती सेना महायुती सोबत गेलेली आहे. मातंग समाजाच्या वर्गीकरणाच्या आणि इतर विषयासाठी त्यांच्यासोबत आम्ही गेलेलो आहोत. मात्र त्याचे निर्णय जर झाले नाही, निश्चित तुम्हाला मोठं आम्ही केलंय, छोटं करायला देखील वेळ लागणार नाही. त्याची प्रचिती आपल्याला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये येऊन जाईल.
एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, एक्केचाळीस दिवस तुम्ही ही पदयात्रा काढणार आहात. डिसेंबरमध्ये जे हिवाळी अधिवेशन होतंय या अधिवेशनाला समोर ठेवून तुम्ही हे सगळं प्लॅनिंग केल्याचं पाहायला मिळत आहे. याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, एक आठवड्याभरामध्ये जर निवडणुकीची आचारसंहिता लागली तर आचारसंहितेच्या काळात कुठलेही धोरणात्मक निर्णय घेता येत नाहीत. मग अशा वेळेला पुन्हा तेच गाजर मिळेल का? धोरणात्मक निर्णय घेता येणार नाही?
ही जी महा आरक्षण क्रांती महापदयात्रा जी सुरू झालेली आहे, जवळजवळ एक्केचाळीस दिवस आणि सतरा जिल्ह्यातून ही महापदयात्रा जाणार आहे. मात्र गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने केवळ पदयात्रा नाही, जवळजवळ सहावी पदयात्रा आहे. अनेक वेळा लोटांगण आंदोलन झाले, अनेक मोर्चे झाले, मुकमोर्चे झाले, पूर्ण नग्न मोर्चे झाले, अर्धनग्न मोर्चे झाले, वत्राज मोर्चे झाले, हलगी मोर्चे झाले. अनेक वेळा लोटांगण या सरकारच्या परस काळामध्ये आम्ही घेतलेले आहेत. अनेक वेळा या पोलिसांचा मार आम्ही खाल्लेला आहे, अनेक केसेस आम्ही अंगावर घेतलेले आहेत. हे सर्व काय होत असताना मात्र एकंदरीत राज्यातली परिस्थिती, देशातली परिस्थिती की आता जी मुख्य आडकाठी या ठिकाणी होती ती सर्वोच्च न्यायालयाची होती, ती आडकाठी देखील दूर झालेली असताना महाराष्ट्रातल्या पुरोगामी सारख्या राज्यामध्ये, फुले शाहू आंबेडकरांच्या राज्यामध्ये जर वेळ लागत असेल तर निश्चित या वेळेचं जे आंदोलन असणार आहे हे निर्णायक आंदोलन होण्याच्या दृष्टी दिशेने आम्ही वाटचाल करत आहोत.
निर्णायक आंदोलन करण्यासाठी आम्ही वाटचाल करत आहोत अशा पद्धतीची घोषणा करत या ठिकाणी या पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. अण्णाभाऊ म्हणतात, गुलामगिरीच्या चिखलामध्ये रुसून बसला तो अंग जाडून निघ बाहेरी, घे पेटवून राव, सांगून गेले मला भीमराव. आणि याची सांगड घेत ही एक्केचाळीस दिवसाची पदयात्रा मुंबई ते नागपूर सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. रवी उंबरकरसह गोविंद तुपे, झी चोवीस तास.
विष्णुभाऊ कसबे साहब, तुम आगे बढ़ो.